दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला तीनशे पेक्षा थोड्या जास्त जागा मिळतील असा अंदाज राजकीय आणि निवडणूक रणनीतिकार Prashant Kishor आणि अमेरिकेतील निवडणुकांचे अभ्यासक, राजकीय संशोधक तथा रणनीतिकार Ian Bremmer यांनी व्यक्त केला आहे. काय आहे या दोघांचा अंदाज पाहूयात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. लोकसभा निवडणुकीच्या पाच टप्प्यांमधील एकूण चारशे अठ्ठावीस जागांवरील मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता केवळ दोन टप्प्यांमधील एकशे पंधरा जागांवरील मतदान बाकी आहे. आता चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल काय लागणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा रंगू लागल्यात. भाजपला चारशे जागा मिळणार की इंडिया आघाडीचं सरकार येणार असा प्रश्न देशातील जनतेला पडला आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजपला तीनशे पेक्षा थोड्या जास्त जागा मिळतील असा अंदाज राजकीय आणि निवडणूक रणनीतिकार Prashant Kishor यांनी व्यक्त केला आहे. भाजपला यंदाही बहुमत मिळेल असं मत त्यांनी व्यक्त केलंय. लोकांमध्ये भाजप विरोधात नाराजी असली तरी हा राग व्यापक स्वरूपात दिसून आलेला नाही. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा निकाल पाहिला असता भाजपला दोनशे बहात्तर जागाही मिळणार नाहीत असा दावा केला जात होता. मात्र भाजपनं दोनशे ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. भाजपच्या चारशे जागांच्या रणनीतीमुळे विरोधक पूर्णपणे फसले आहेत असंही Prashant Kishor म्हणाले. Prashant Kishor यांच्या पाठोपाठ अमेरिकन निवडणुकांचे अभ्यासक, राजकीय संशोधक तथा रणनीतिकार Ian Bremmer यांनी देखील भारतातल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालावर भाष्य केलंय. Ian Bremmer यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला तीनशे पंधरा किंवा कमीत कमी दोनशे पंच्याण्णव जागा मिळू शकतील. जगभरातील इतर देशांमधील निवडणुकांची तुलना केली असता भारतातल्या निवडणुका सर्वात स्थिर वाटत आहेत असं भाष्यही ब्रेमर यांनी केलंय. भाजपनं दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत दोनशे ब्याऐंशी तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तीनशे तीन जागा जिंकल्या होत्या. आता दोन हजार चोवीस मध्ये कुणाला किती जागा मिळणार याचं खरं उत्तर चार जूनलाच मिळणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.